की जर वरच्या साईडला पोट दुखत असेल तर जनरली पित्ताचा उठाव झालेला आहे, त्याला म्हणतात acute exacerbation of APD, acid peptic डिसीजचं ते उठाव झालेला आहे. म्हणजे काय होतं की थोडं थोडं पित्त अगोदर असेल कधीतरी, पण ते अचानक उठाव झाला आणि मग त्याला उलट्या होऊ लागल्या त्या पेशंटला. या पेशंटमध्ये वरच्या साईडला दुखणं आणि उलट्या होणं हे लक्षण असतं. म्हणजे हे एक कारण झालं. दुसरं कारण असतं की त्याच्याच बाजूला पित्ताची पिशवी असते. उजव्या बाजूला वरच्या बाजूला जर दुखत असेल त्या बाजूला खूप तीव्र वेदना होत असतील. ह्या वेदना बऱ्याच वेळेला त्याच भागात पाठीमागे जातात, उजव्या खांद्याकडे जातात. म्हणून अशा प्रकारचं असेल. आणि याच्यामध्ये काय असतं की त्या पेशंटला आधी दुखायला सुरू होतं आणि दुखायला नंतर जास्त दुखू लागल्यानंतर नंतर मग पुन्हा मळमळ होणं सुरू होतं आणि नंतर उलट्या होतात. तर हे पित्ताची पिशवी तिचा त्रास असेल, ज्याला कोलेसिस्टायटिस म्हणतात, किंवा त्याच्यामध्ये खडे झाले असतील, त्याला गॉल.